हॅलो, बोल रोहिणी, कशाला फोन केला होता? बाई तू तर आजकाल फोनच नाही करू राहिली. मी म्हटलं चल बाई मी फोन करतो. अरे मी ना फोन केला होता, कृष्णा नाही का, कृष्णा लय रडत आहे, आई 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 करत आहे, आता थांबत नाही म्हणते, आईच्या जवळ जायचं आहे म्हणते, आईच्या जवळ जायचं आहे म्हणत आहे तो बार बार. कृष्णा राहत नाही म्हणते, कृष्णाला तुझी आठवण येते हो बाईले. मग मी ना म्हटलं की कृष्णाले उद्या पाठवून देतो आईसोबत, आई आईचं तुझ्या भेटणं बी होऊन जाते आणि कृष्णा बी होऊन जाते. आता कृष्णाची शाळा चालू झाली असेल ना, शाळा पडत असेल ना पोराची. हो का हो माय, कृष्णा रडत आहे का हो? आई आई करते का? पाय हो माय, मला त्याची आठवण येऊ राहिली आहे. पण आईला नको पाठवू तू, आईला नको पाठवू, मी सीन घ्यायला त्याले. का ना बाई, आईले कोण नाही पाठवू? आई तर म्हणते सोनूबाईला भेटून येतो, सोनूबाईला भेटून येतो, आणि तू काय म्हणते आईले पाठवू नको म्हणून? आईले बिले आठवण येऊ राहिली होती. आता काय सांगू बाई आईले की इथं माघारी तमाशा तमाशा आहे म्हणून. नाही नाही राहू दे ना, मी येऊन जाईन घ्यायला. काऊन बाई, काही झालं का तिकडे? हां, काही झालं का घरी? नाही हो, काही नाही झालं. नाही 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 काही ना काही झालं, सांग लवकर. पहिलेच तू लय गोष्टी लपवल्या मापासून, आता गोष्ट नको लपू, सांग मला, सांग खरं खरं सांग, काय काय नाही तर सांग लवकर. सांगशील तर नाही ना कोणाला? मी सांगितलं का? हां, तू ना मला सांगितलं भाऊजी चक्कर चालू आहे, आईला सांगू नको, सांगितलं का मी ना अजून? नाही सांगत, सांग पहिले तू, मनात नाही नको ठेवू, सांग लवकर, तुला गोष्टी लपू राहिली आजकाल. अहो बाई ना, माघारी लय तमाशा चालू आहे आता, तुला माहीत आहे ना ते बाईसंग चक्कर चालू होतं भाऊजीचं, त्या बाईला बाई ना ते घरीच घेऊन आले, आमच्याच घरात नाही राहत आहे ते आता. माये बाई हो बाई, ते का घरीच राहत आहे का? आणि तुला सांगितलंही नाही लगे, सांगणंही जरुरी नाही समजलं, एक बार सांगायला तर पाहिजे होतं. आणि तू काय राहू राहिली मग तिथं? ते बाई त्या घरात राहू राहिली, तू काय राहू राहिली? तू येऊन जा इकडे, मी आईला पाठवतो आता. हां, नाहीतरी आई येणारच होती तुला भेटायला, तर आईला पाठवतो आणि चांगली सटक काढायला लावतो भाऊजीची. माय बाई, लहान हिंमत नाही झाली आता भाऊजीची. आता पहिले तर बाहेरच चक्कर होतं, आता लगे त्या बाईला का घरात नाही घेऊन आले का लगे? एवढी हिंमत! आणि ती बाई आली बी लगे, त्या बाईची किती हिंमत म्हणावं बरं. हां, किती हिंमत म्हणावं त्या बाईची. हो ना, राहुलजी तिला घरात नाही घेऊन आले, पण तू टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ तू. काय बाई काय गोट करतं, त्या बाईला घरात नाही आणलं म्हणते तू, आणि तू मला म्हणून राहिली लगे टेन्शन नको घेऊ. माई बहीण आहेस ना बहीण, तू सगळी बहीण आहे ना, सावतर बहीण तोडं नाही की मला टेन्शन नाही तुया टेन्शन तर येतेच ना. हां, नाही आईला पाठवतो मी, त्या भाऊजीचा काही ना काही हिशोब बसवा लागेल आपल्याला, बजेट बसवा लागेल, मी पाठवतो आईले, तू नाही ऐकत आता मी. रोहिणी ऐक ना माया, आईले नको पाठवू, आईले पाठवशील तर तुला माहीत आहे ना आईचा स्वभाव कसा आहे, तर आईचा स्वभाव किती खतरनाक आहे, फालतूच्या फालतू माझा संसार खराब होऊन जाईन बाई ना, आईले नको पाठवू. करत आहो ना आम्ही, आम्ही प्रयत्न करत आहोत तिला घराच्या बाहेर काढायचा. आता माझी सासूबाई नाही का, ते मग ऐकून आहे ना, पुरा आम्ही तिच्या नाकातनी दम करून ठेवलेला आहे, ते लवकरच हे घर सोडून पाहून जाईन, घर सोडून पाहून जाईन, पण भाऊजीचा पिच्छा तर नाही सोडीन ना. मग तुला काय वाटते, आई इथं येईन भांडण करीन मला घेऊन जाईन तर पिच्छा सुटून जाईन, माझा संसार खराब होईन, माझ्या संसार मला टिकवायचा आहे, तर त्या बाईले त्याच्या जिंदगीतून काढून फेका लागेन, मला मला काही ना काही करा लागेन. काय करशील तर तू, काय करू राहिली आता, काय केलं तू आतापर्यंत? पहिले तर टार्गेट आहे तिला घराच्या बाहेर काढायचं, मग पाहू काय करायचं आहे तर. तुला हात जोडून सांगतो मी, म्हणून मी तुला काही सांगणार नव्हती, काहीच सांगू नव्हती राहिली मी तुले, म्हणून तुला मी ना सांगितलं नाही, म्हणून लपून ठेवलं होतं. मला माहीत आहे तू आईला सांगून देशील म्हणून, आणि फालतूच्या फालतू तमाशे होतील म्हणून मी सांगून नव्हती राहिली. रोहिणी तुला माझी शपथ, जर तू आईला काही सांगितलं तर आईला काहीच नको सांगू, आणि आईला माघारी येऊ बी नको देऊ, माघारी येईन हे तमाशे देशील तर मग माहीत नाही काय होईन, तर आईचा राग तुला माहीत आहे किती आहे, तर मीच येतो तिथं कृष्णाला घ्यायला.
पण बाई कुठपर्यंत सहन करशील? हां, जितकं सहन करशील ना तितकं जास्त करतील भाऊजी, म्हणून म्हणतो की सहन नको करू. नाही वा, मी कुठं सहन करताय आता? आता तर त्या बाईला सहन करायला लावत आहे. तिच्या पुरा नाकात दम करून ठेवला आम्ही ना. आज आजच ते भाऊजी नाही का तिले बोलले, त्या चंद्रिकाले लय बोलले. आता पडली ना खाली तर ते म्हणे ते घुमायला चालले होते, तर आता तेवढ्यात पडली, तर ते म्हण आता पडली, ते काय म्हणते माहिती आहे का, आपलं फिरायला जायचं फिरायला जायचं. तर इतके बोलले ना भाऊजी, तू लयच बोलले. दोन वेळा भांडण झाले द्यायचे आता. नाही बाई, कसे काय भांडण झाले वा? काय झालं, काऊन बोलले भाऊजी तिले? नाही लय लंबी स्टोरी आहे, तुला कधी भेटली ना भेटून समजावून सांगेन. आणि तू आईला पाठवू नको, आईला नको पाठवू, मी येतो ना उद्या घ्यायला, कृष्णाला घ्यायला येतो मी. मी तर म्हणतो बाई की आईला सांगून दे म्हणून, पण आता तू नाही म्हणून राहिली तर मी तर नाही सांगत, पण तू सांगून देशील लवकर आईले. जास्त जर त्या डोक्याच्यावर पाणी गेलं तर सहन नको करशील, आईले सांगून देशील. हो हो सांगून देईन मी, पण सध्या टाईम नाही आईले सांगायचा, सध्याशी नको सांगू आईले. बरं बा बाई, तू जसं म्हणशील तसं. बरं रोहिणी, मी येतो उद्या मग कृष्णाला घ्यायला. हट्ट माय बाई, किती कामं करा लागू राहिले माय बाई या घरात. नाही निरा नोकरानीच झाली मी या घरातली. काय काय स्वप्न पाहिले होते मी ना, या घरात येईन राणी बनीन महाराणी बनीन, पण इथं त्या लोकांनी नोकरानी करून ठेवलं बाई मला, नोकरानी करून ठेवलं. झाडू मारान पोछा मारान हे करा ते करा. उद्या येतो मग मी, सकाळीच येतो. माय बाई हे कोणासंग बोलू राहिली रडू राहिली लगे, येतो येतो म्हणते, कुठं चालली माय बाई हे कोणासंग बोलत आहे? पाय ना कशी महाराणीसारखी बसलेली आहे, एक काम नाही करू राहिली, एक काम. हां, पुरे कामं मला करावं लागत आहे. मस्त बसून राहते, टी व्ही पाहते, खाते पिते, मजा यायची तर. पाय ना कशी बसेल आहे महाराणीसारखी, आणि मी नोकरानीसारखी कामं करू राहिली या घरामध्ये. एका कामाला हात नाही लावू राहिली, एक काम नाही करू राहिली, सरे कामं मला करा लागू राहिले, पुरेच्या पुरे कामं. माय बाई एवढं आली का? ठेव रोहिणी फोन, ठेव मग मी तासून बोलतो. हो बाई ठेवतो फोन. ताई कोणाचा होता फोन? कोणाचा असो, तुला काय करायला लागते? तू काम कर ना तू चुपचाप ना. तुला शंभर खेप म्हटलं मला ताई नको म्हणून म्हणून तू ताई नाही मी माया घर फोडू राहिली आणि मला ताई म्हणून राहिली. तू काम कर तू.
राहुल भाऊ, ओ राहुल भाऊ, आहे का कोणी घरी?
नाही बाई आता कोणाला जातो बापा, दरवाजा खोलतो, कोण आहे पाहतो. राहू दे, काही जायची गरज नाही आहे तुझ्या समोर. परेच आमची गावातनी पुरी बेज्जती झाली, आता लोकांसमोर जाऊन का लोकांना का चेहरा दाखवून का अजून बेज्जती करतं का आमचीवाली. मी जातो, राहू दे, तू नको जाऊ. काऊन काऊन बेज्जती होईन तुमची? लोकांना जसं काही माहीतच नाही आहे. तसं बी तुला असं काम करताना पाहून म्हणतील कोणती नवीन नोकरानी ठेवली का घरामध्ये. हा ताई, तोंडाच्या आवडीने नका बोलू तुम्ही. तुम्हाला का नोकरानी दिसू राहिली का मी? नोकरानी दिसू का मी या घराची? तू जशी कामं करू राहिली हे पाहून तर नोकरानीच वाटू राहिली बा मला. टाईम आल्यावर माहीत पडेल कोण नोकरानी नाही या घराची आणि कोण राणी आहे. तर आता तुमचा टाईम आहे, करा करा, बोला मला जितकं बोलायचं आहे तेवढं बोला. माझा टाईम आला की मग दाखवीन मी तुम्हाला. सपनेच पाहत राह टाईम याचे.
राहुल भाऊ आहे का कोणी घरात?
हो हो आली आली आली. मी चालली, कोण आहे पाहतो बाहेर. आणि चांगल्यानं झाडू मारशील, पाहत्या मागं कचरा आहे, तिचं कचराही घे का तुला झाडू मारता नाही येत का तेवढा? पोछात तून बरोबर मारला नाही, आता पळून गेली, पोछा नाही मारला बरोबर तर. हां आता काय झालं आणि काय नाही आत्याले? आता मायनं का तुला कामही नाही शिकवले का? शिल्लक नका बोलू तुम्ही, तुमचं काम करा, जाई तू. मला काही शिकू नको बाई तू माय काम, मी माय कामच करू राहिली. तू हे काम कर, तू झाडू पोछा कपडे भांडे, गाई म्हशीचं शेण काढणं, जाय गाई म्हशीचं शेण काढा जाय, काढू नये. पाय किती खराब झालेला आहे गाईचा तबेला तर, जाय. मला नका सांगू तुम्ही, मी मा मनानं करीन, जे काम करायचं ते करीन, जे नाही करायचं ते नाही करीन, मी मा मनानं करीन. तुम्ही कोण आहे मला सांगणार आहे?
तुम्ही कोण आहे म्हणजे सांगणार आहे? या घराची मालकी ना मी सांगणारी. माझ्या घर आहे, मी या घराची मालकी ना. तुम्ही मालिक आहे, माहीत पडेल ना, टाईम आल्यावर माहीत पडेल कोण मालकी नाही आणि कोण नोकरानी नाही तर. हो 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 सांगजो ना, पहिले झाडू पोछा कर बरोबर. मागं पुरं कचरा राहिलेला आहे. लहान मस्ती आलेली नाही आहे. हां किती मस्ती आली, कशी बोलते माझ्यासंग. थांब ना, थांब तू आता एक बार फक्त प्रॉपर्टी मानावर होऊ दे, मग दाखवतो तुले. प्रॉपर्टी होईन तेव्हा होईन मानावर. आता पाय ना राहुलजी आल्याबरोबर पाय ना कसे कान भरतो राहुलजीचे. हां इले मारच खाऊ घालतो चांगला. लयच माझ्यासंग अज्जातसारखी करू आली, लज्जातपणा करू आली. राहुलजी आले ना तर राहुलजीला अशा चुगल्या करतो हिच्या राहुलजीसोबत. राहुलजीने हिला चांगले दणकेच दिले पाहिजे आणि दणके देऊन घरातून काढलं पाहिजे. पाय म्हणा तू आता मासंग पंगा घुरेली आहे ना, मासंग चंद्रिका संग पंगा घुरेली, चंद्रिका संग पंगाला भारी पडेन बाई तुले. हां मला चंद्रिका म्हणतात चंद्रिका, हिला तर दाखवणार मी. अरे भाऊ तुम्ही?
हो वहिनी, अं, राहुल भाऊ नाही का घरी?
नाही नाही, राहुलजी तर आता वेळी दवाखान्यात घेऊन गेले.
अरे अं, काय झालं आईले?
काही नाही, आई थोड्याशा फरशीवरून घसरून पडल्या. तुम्ही कामावर आले का लगे वापस?
हो हो आलो, आता बरं वाटत आहे माझ्या बायकोले, चांगली तब्येत आहे आता तिची, म्हणून म्हटलं येऊन गेलो कामावर.
अरे काय गळ्या, ढोरं वासराचं करायला तर हे भाऊ आले आता कामावर वापस. आता चंद्रिकाचं काम तर हलकं होऊन जाईल, चंद्रिकाला तर काही कामही नाही करावं लागेल. हां ढोरं वासराचं शेण गिन काढा नाही लागेल तिले. आता आता ह्या भाऊला कसं वापस पाठवू मी, आता काय कारण सांगू? काही करून भाऊले वापस पाठवा लागेल, भाऊले नाही येऊ द्या लागेल काही दिवस कामावर. तुमच्या घरच्या बाईची तब्येत चांगली आहे का आता?
हो चांगली आहे, अं, न्या लागते एक दोन दिवसातून दवाखान्यात. नाही
हो का, राहिले पाहिजे होतं अजून. हां आठ दहा दिवस अजून राहिले पाहिजे होतं. कोणी करणारही नसेल ना तुमच्या घरी?
नाही करणार तर नाही आहे कोणी, पण आता काम बी तर पाहावं लागते ना. काम करू तेव्हा तिला दवाखान्याला पैसा लागेल. हां खाऊ पिऊ, नाही तर कुठून खाऊ प्याव आम्ही ना, अं, गरीब माणसं आम्ही, काम केल्याशिवाय कोणती गत आहे आम्हाला.
हो पण जीवाहून जास्त आहे का बाप्पा काम?
हो ना वहिनी, पण काम करू तेव्हाच पैसे येतील ना.
एक काम करा तुम्ही, तुम्ही आता आठ एक दिवसाची सुट्टी घ्या, काही येऊ नका कामावर, आणि लागन तर पैसे मी देतो तुम्हाला, मग थोडे थोडे करून वापस देऊन देसा.
नाही वहिनी, पण आता कसे मी पैसे घेऊ, आता आलो ना कामावर, येतो ना कामावर मी.
नाही नाही, बाईजवळ बी तर कोणी पाहिजे ना. हां कोणी नाही आहे करणार तर कोणी ना कोणी पाहिजे ना घरी, लेकरं बाकरं आहे. हां मग कोण करीन, फालतूच्या फालतू येले नका करू, मी देतो तुम्हाला पैसे, तुम्ही घ्या पैसे आणि थोडे थोडे करून उशिरानं आरामात दिले तर चालते. तुम्ही कुठं पाहून चालले?
अं, बरं वहिनी, लय चांगल्या आहे वहिनी तुम्ही, लय चांगले आहे.
मग नाही तर काय भाऊ, माणूस की थोडीशी तर दाखवाच लागते ना माणसाले. थांबा मी तुम्हाला देतो पैसे आणून.
बरं वहिनी.
थांबा तुम्ही इथंच, मी आता पैसे घेऊन येतो घरातून.
हो वहिनी. बापरे, वहिनी तर लयच बदलाव आल्या, लय स्वभाव बदलला वहिनीचा. नाही तर वहिनी तर कधी बोले नाही, हां कधी विचारलं नाही वहिनीनं, कधी बी काही ना काही खोट काढेच. आता वहिनी तर एकदम बदलेल दिसू राहिल्या. हं, येत असते स्वभाव चेंज माणसाच्या आहे ना.
हे घ्या भाऊ, हे आहे पाच हजार आहे, हे घ्या. पण इलाज गिलाज चांगला ठेवा चालू आहे ताईचा, आणि काही लागले अजून पैसे तर मी अजून देईन तुम्हाला, मागून घेसा.
वहिनी खरं लय चांगले आहे तुम्ही, लय चांगले आहे, मला एकदम टायमावर मदत केली तुम्ही ना पैशाची, लय चांगले आहे तुम्ही.
भाऊ माणूस माणसाच्या कामात नाही तर मग काय कामाचं? हां आता नाहीतरी घरी पैसे ठेवलंच होते, जे पैसे कोणाच्या कामात नाही येतील ते पैसे काय कामाचे? घ्या, थोडे थोडे करून बी दिले तर चालते, काही घोर नाही.
बरं वहिनी, अं, जातो मग मी. हा पण राहुल भाऊले सांगसान मी आलो होतो म्हणून कामावर.
ते फिकर नका करू तुम्ही. राहुल भाऊले काय सांगायचं आहे ते मी पाहून घेईन, तुम्ही काय फिकर नका करू. तसंही त्या राहुल भाऊले काय फिकर आहे घराची, काय चालू आहे आणि काय नाही घरात नाही, त्याला काही नाही करावं लागत.
नाही तर बा ते म्हणतील की कामावर नाही आला, मला कामावून काढून घेतील तर.
नाही नाही ते चिंता नका करू तुम्ही, तुम्हाला कोण नाही काढत कामावर.
बरं वहिनी येतो. खूप खूप धन्यवाद वहिनी हा, खूप खूप धन्यवाद, तुम्ही खूप मदत केली माईवाली.
काही टेन्शन नका घेऊ भाऊ, ताईचं ध्यान द्या.
हो हो हो.
चल बाई आता आता ढोरं वस्त्राचं कोणी करणारं नाही आहे, आता चंद्रिकालाच करावं लागेल सर्व. चल आता एक काम तर चांगलं केलं ना, त्या भाऊले पैसे दिले, त्याच्या बायकोचाही चांगला इलाज होईल आणि माझंही काम होऊन जाईल. आतापर्यंत मी कधीच कोणाची मदत नाही केली, कोण्या गरिबाचं कधी काही चांगलं नाही केलं, कधी भलं नाही केलं, म्हणून माझ्यासोबत असं झालं. पण आता नाही, आता मी सर्वांचं चांगलं करीन आणि जेवढं माझ्यानं होऊ शकेन गरिबासाठी तेवढं करीन मी. काही कामात नाही येत, काही नाही कामात येत, लोकांच्या दुवाच कामात येतात आखरी. कधी मी कोणाची दुवा नाही घेतली, हमेशा कोणालाही पडेल पाहिलं, म्हणून माझ्यासोबत असं झालं असेल. पण आता नाही, आता मी एकदम चांगली राहीन, कोणाही सोबत चांगलीच राहत जाईन आता. काऊन रे पिंटू, तुले मी म्हटलं होतं ना की त्या चंद्रिकाचा घराचा काही पता लाव, चंद्रिकाच्या बाऱ्यात काही इन्फॉर्मेशन काढ म्हणून. का रे तुनं काही इन्फॉर्मेशन काढली नाही बाप्पा, काही सांगलंही नाही. त्या बाईनं पुरा उदम वाचून ठेवलेला आहे रे, माननाच्या घरात पुरा उदम माजवून ठेवला. हां तू तुला म्हटलं होतं ना की तिचं काही ना काही इन्फॉर्मेशन काढ, काही तर आणि तिच्या बाऱ्यात काही खबर काढून, तुला काहीच खबर नाही आणली बा. मी तुझ्या भरोशावर बसेल होती, माझ्या ननदच्या फोनवर फोन येऊ राहिले मला, पुरं परेशान करून ठेवलं म्हणते त्या बाईनं, निरा घरातच घुसून गेली बा ते.
तुम्हाला काय वाटतं शांत काकू, अं, मी काही शोध नाही लावू राहिलो? मी नाही माझी एक दोन गडी फैलून ठेवलेला आहे, त्या बाईच्या वरात पुरी इन्फॉर्मेशन काढायला सांगितलेलं आहे. आता सध्या तर ते बाई कुठं राहते हे माहीत झालं मला, तिचं घर माहीत झालं.
कुठं राहते रे बा ते? हां कुठं राहते?
काकू ती इच्छीच आहे, गोनापूरची आहे ती बाई, गोनापूरले घर आहे म्हणते तिचं.
म्हणते हे आपलं गोनापूर आपल्या बाजूचं?
हो हो काकू तेच गोनापूर.
बापा मग ते ते इच्छीच आहे, जवळचीच आहे ते.
हो इच्छीच आहे ते.
मग चाल ना बापा तिच्या घरी घेऊन मला चाल ना, पाहू दे बरं कुठं राहते तर काय राहते तर.
मी गेलो होतो पण घराला टाला आहे. आता तुम्ही म्हणता ना ते तिथं नाही आहे म्हणून, तर घराला टाला लावायला आहे. एकटीच राहते वाटते ते, कोणी नाही आहे तिच्यासोबत.
हो का, ते एकटीच राहते का, कोणीच नाही राहत का?
नाही नाही कोणी नाही आहे, एकटीच राहते.
अरे बापा गेलो असतो, शेजार पाजार आहे ना तिचा, शेजार पाजार तर असेल ना तिले?
हो शेजार पाजार आहे.
मग तिथंच विचारलं असतं, शेजार पाजाराले विचारपूस केली असती, कशी आहे बाई, काय आहे, कुठं राहते काय नाही, तिचे मायबाप कुठं राहतात, काय झालं काय नाही, पुरं आपण विचारपूस तर केली असती. ते आपल्याला सुबूत गिबूत भेटला असता तर भेटला असता तिथं. काही करून तिची असलीत आणायची आहे बा मला, लवकरात लवकर त्या राहुलसमोर असलीत आणायची आहे मला तिची.
मग चला ना काकू, तुम्हाला घेऊन चालतो मी तिच्या घरी, चला.
हो हो चाल बरं चाल.
शांता काकू इथंच राहते चंद्रिका, हे घर आहे तिचं.
हे घर आहे का रे बा ते चंद्रिकाचं? टाला आहे इथं तर लागलेला.
म्हटलं होतं ना अं, कोणी नाही राहत तिच्या घरी, ते एकटीच राहते म्हणून. पा घराला टाला आहे का नाही. मी आलो होतो इथं पहिले.
हां इथं राहते आहे ना ते, कोणी दिसून नाही राहिले इथं, तिच्या बाऱ्यात विचारलं असतं तर. नाही बाई शांताबाई आहे ना हे, हे काय करू राहिली गुणापुरात नाही, डबल माई पिटाई गिटाई करायला आली का काय? नाही नाही तर करीन माय बी माय पिटाई. नाही नाही मायकाले पिटाई करीन, मी तर बिशी भरू राहिली चांगल्यानं. हां हर हप्त्याला दिले पैसे नेऊन देऊ राहिली, पण आली का हे? हो शांताबाई कशा काय आल्या हो गुणापुरात नाही? हो शांताबाई. अरे हा तर बिशूवाल्या मावशीचा आवाज आहे.
अरे मावशी तुम्ही? हो मी तर याच गावची आहो, पण तू कशी काय आली मा इकडे? डबल कोण बिशी डुबोली गिबोली का तू आली? नाही हो मावशी, बिशी गिशीसाठी नाही आली मी, दुसऱ्याच कामासाठी आली. मग आली त्या अवदसाच्या घरापर्यंत जवळ कोण उभी आहे? तुझ्यापासून मी पैसे गिशी लुबाडले का अवदसानं? मावशी तुम्ही ओळखता का इले? काही चांगल्यांत ओळखत नाही बाई ना, काही बोलत नाही ते कोणासंग, येते राहते खाते पिते आणि चालली जाते, आणि माणसं येतच राहतात तिच्या घरी. पण तू काल त्या बाईच्या बाऱ्यात विचारू राहिली? नाही नाही अशीच माहिती विचारू राहिली. कशी आहे ते हे बाई, चांगली आहे का? कायची हो माय, कोणासंग बोलत नाही, काही नाही काही नाही, इथं राहते फक्त ते बस. पण तिच्या परिवारात मी कोण नाही आहे का? माय बहीण भाऊ कोणी तर असेल? नाही कोण नाही तिले, एकटीच राहते. मी ना ऐकलं होतं बा, असं उडती उडती खबर ऐकली होती मी ना की असे ढंगरे करते ना म्हणून मायबापानं सोडून दिलं, लग्न करून दिलं तर म्हणते तिचं, तर नवऱ्याच्या घरी काही राहिली नाही, दुसऱ्या दिवशी पाहून आली म्हणते नवऱ्याच्या घरून, आणि तेव्हापासून इथे एकटीच राहते. हो का? अजून काही माहीत नाही का हिच्या बाऱ्यात? हां माहीत तेव्हा पडेल ना, कोणासंग बोलीन चालीन तर. कोणासंग नाही बोलत ते अवदसा, कोणी बोलतही नाही तिच्या संग. रोज तिच्या इथं कोणी ना कोणी माणसं असतातच, कोणी किराणा घेऊन येते तर कोणी भाजीचं घेऊन येते तर कोणी काय घेऊन येते तर कोणी काय घेऊन येते. तिच्या घरी निरा माणसंच येत राहतात म्हणून तिच्यासंग कोणी बोलत नाही. हो का? मग नाही तर काय माहीत. तू काय विचारली होत्या बाईच्या बाऱ्यात? तुला काय एवढा इंटरेस्ट आहे त्या बाईमध्ये? काही धडाची नाही आहे ते बाई? नाही नाही मावशी, असंच विचारलं. मी काय म्हणतो मावशी, हिच्या बाऱ्यात काही अजून माहीत पडलं तर माझा नंबर आहे ना तुझ्याजवळ, मला फोन करून सांगशील. किंवा हिच्या घरी कोणी आलं बी ना तर मला फोन करून सांगशील, बातच येतो मी. हो बाई ना, रोज एक बाई येऊ राहिली इथं पण, हां रोज येते, आता येणारच असेल ते बाई. माय बाई कोण हो मावशी, कोण बाई येते? काय जुनं बाई येते आणि शिव्या देते आणि चालली जाते. मग कोण आहे ते? काही नाव गाव काही माहीत असेल ना तुले? कोण विचारते हो माय, कोण बोलते? अशी दिसते ते बाई येताना, विचारते आजूबाजूच्या लोकाले कधी येईन कधी येईन. आम्ही काय सांगावं माय कधी येईन काय येईन, आम्हाला थोडं माहीत आहे तिच्या बाऱ्यात काही. आम्ही काही नाही म्हणत, आम्हाला नाही माहीत बुवा एवढं म्हणतो. रोज येते, रोज शिव्या देऊन जाते. असं असं येईन का मग ते बाई? काय माहीत बाई, रोज तर येते, येऊ बी शकते. मग पाय तू इथं त्या बाईची वाट, कोण बाई आहे तर पाहतो मी. पाय येतो मग मी. हां हो ये ये मावशी ये. का रे बा काय म्हणतं मग, थांबतं का इथं थोडं?
बरं शांता मावशी थांबू मग, पाहू आता कोण बाई येते तर.
हो तेच म्हटलं मी ना, काही बी आपल्यासोबत भेटला तर चांगलंच आहे आपल्यासाठी, नाही?
हो शांता काकू थांबू ना, घरी जाऊन बी काय, आता आलो एवढ्या दूर तर थांबू थोडा वेळ, पाहू कोण बाई येतं.
मी बी तेच म्हणून राहिली. हो इथं आलोच एवढ्या दूर तर थोडा वेळ वाट पाहू, कोण आहे काय आहे बाई, आपल्याला काही तर माहीत पडेल.
हो काकू.
ओ सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हारी बाजी को जीतना जिसे आता है, उतरेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी एकदम चूम के, ओ सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हारी बाजी को जीतना जिसे आता है. आई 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 पागल झाली वाटते हो माई, पागल झाली आहे बाई, पुरी पागल झाली. काही मेळासारखे गाणे म्हणून राहिली आणि मग तोंडाजवळ येऊन काय गाणं म्हणून राहिली माय बाई? हारी बाजी को जीतना जिसे आता है. हां मेंटल बाई. चल माय बाई, मला भूक लागली, आता जेवण करतो मी आणि आराम करतो. आई माय बाई बयाळच आहे पुरी मेंटल वानाची.
पण हे एवढे काऊन खुश आहे माय? हे काऊन असे गाणं म्हणून राहिली? काय केलं आहे ना आता? हां, काय केलं काही समजून नाही राहिलं बा मला तर. हिनं काही ना काही केलं म्हणून तेवढी खुश आहे, गाणं म्हणून राहिली लगे. काय झालं काय नाही काय माहीत बाप्पा. आता हे बाई म्हणावून हात जोडाव रे बाप्पा, काही ना काही काही ना काही उचापतीचे कामं करतच राहते. हां, आता डबल माईवाली काहीतरी प्रॉब्लेम वाढवली ना, काही ना काही केलं. पण काय केलं ना काही समजून नाही राहिलं मला. एवढे काऊन खुश दिसायली अवदसा?
ये आई, आराम आरामानं ये. हां, आराम आरामानं चाल.
बाप्पा आली बाप्पा बुढी, काय झालं आणि काय नाही बुढीले तर पाहतो बाप्पा जाऊन काय झालं तर. काय झालं आता, कसं वाटत आहे आता तुम्हाला? काय नाही हो माय, लयच पाय दुखू राहिला माय, पाय मोडला का काय तर माया, लयच दुखू राहिला. आता डॉक्टरनं दवाया गोळ्या दिल्या मला, म्हणते आराम करा म्हणे तुम्ही, पलंगाच्या खाली नका उतरू म्हणे, मग चांगलं होसान म्हणे. काय म्हणे राहुलजी, काय म्हणतो डॉक्टर?
माहीत नाही बुवा काय म्हणे तर, मी अंदर नव्हतं गेलो डॉक्टरजवळ, आईच गेली होती.
कोण तुम्ही कोण नाही गेले अंदर?
मी चाललो होतो पण आई म्हणे तू बाहेरच थांब म्हणे, येतो म्हणे मी जाऊन, तर म्हणून आई गेली.
आत्या आली वाटते. पाहतो आता काय झालं जाऊन तर तिकडे. आत्या आल्या का तुम्ही? काय म्हणतो डॉक्टर? काही नाही म्हणे हो बाई, लय लचक आली म्हणे, खतरनाक म्हणे, आणि आठ दहा दिवस चांगला आराम करा म्हणे, पलंगाच्या खाली काही उतरू नका म्हणे. हां, तुमच्या पायाला लय मार लागला म्हणे, मुक्का मार लागला म्हणे. हो का आत्या, मुक्का मार लागला का तुम्हाला?
मी काय म्हणतो चंद्रिका, आईची आता चांगल्यानं सोय घे तू. हा, आईची तब्येत चांगली कर, आईला काही काम नको करू देऊ, आईची चांगल्यानं मनानं सेवा करा.
का रे बापा, आता हेच राहिलं होतं का? आता बुडीची सेवा करा, लयच कामं वाढले बापा मा मागत, आता अजून एक काम वाढलं. घे ना चंद्रिका, घे आता दाबून, सून बनण्यात आलं शौक आहे ना तुला, घे मग आता.
चंद्रिका, आता माझ्या आईची जिम्मेदारी तुझी आहे, माझ्या आईची चांगल्यानं सेवा कर, माझी आई लवकर चांगली झाली पाहिजे. हा
का बापा आता हे हे बी करा, आता या बुढीचंही करा आता. माय तुला जीवावर उडाली, असं वाटतं पाहून जाऊया घरातून, पण नाही नाही पाहून नाही जाईन मी या घरातून. मला पाहिजे ना प्रॉपर्टी, पाहिजे ना प्रॉपर्टीसाठी हे चंद्रिका काही करीन काही करीन.
काय विचार करू राहिली, अं, करशील नाही का आईची सेवा?
नाही नाही बा, काही नाही सोचू राहिली मी, करीन ना मी. हां, आत्याची सेवा करीन चांगल्यानं.
चंद्रिका, मला वाटलंच तू करशील म्हणून आईचं. नाही तिथं तर काही लोक आहे त्याला मग आईशी काहीच घेणदेण नाही आहे, काहीच घेणदेण नाही आहे.
थांबा ना, तुम्हाला असलीयत माहीत पडेल ना चंद्रिकाची, मग माहीत पडेल तुम्हाला. कोणाला फिकर असो का नसो बापा, मला लय फिकर आहे आत्याची, मी चांगल्यानं काळजी घेईन आत्याची. मी आत्याची एकदम चांगल्यानं सेवा करीन, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ आत्याच्या बाऱ्यात. आता आत्याची जिम्मेदारी मावर सोपून द्या, मी सर्व करतो.
माहीत होतं चंद्रिका तू सर्व करशील म्हणून, लय चांगली आहे तू, माहीत आहे मला.
बाप्पा इथं गोष्टीच करसान का? मला मा रूममध्ये घेऊन चला ना, मला आराम करायचा आहे ना, लय पाय दुखू राहिला ना माया, लय दुखू राहिला रे बाप्पा देवा, पाय लय दुखू राहिला. चल रे बा, चल राहुल मला घेऊन.
हो हो चालेल, चाल तू रूममध्ये घेऊन चालतो, चाल चंद्रिका, चल आईला रूममध्ये घेऊन जाऊ आपण, चल.
हो हो राहुलजी, चला चला. पहिलेच तर घरात नाही एवढे सारे काम आहे बाप्पा, एवढे सारे कामं करायला लागू राहिले. आता या बुडी बी पडली खाली, आता या बुडीचंही मला करायला लागेल. काय चंद्रिका, काय हालत होती तू, काय हालतची काय हालत झाली हो माय, काय उराले त्यासोबत. हे तर सुरुवातच आहे, आगे आगे देखो होता है क्या. <laughs>
चंद्रिका ये ना इकडे, ये ना.
हां येऊ राहिली, येतो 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 ना मी येतो. चल चंद्रिका, लागून जा आता कामाले.
<laughs> आता तुला खास ॲक्टिंग करू राहिली, सुपरहिट ॲक्टिंग करू राहिली म्हटलं. <laughs> आता हा पुरा ड्रामा संपला ना, आत्याला एखादा अवॉर्ड द्यायला लागेल. मलाही नाही माहीत आत्याला खरं लागलं का ॲक्टिंग करू राहिली म्हणून. काय ॲक्टिंग करू राहिली आत्या, जसं काय खरोखर लागलं. पण डॉक्टरला कसं काय समजून सांगितलं असेल आत्यानं, विचार लागेल आत्याला काय घोर केला तिकडे तर. अं, काही ना काही घोर केला आत्यानं. डॉक्टरनी म्हटलं लागलं म्हणून काहीतरी ह्या झालं, विचारा लागेल विचार लागेल आत्याला. आणि आत्याला खरोखरमध्ये एखादा ऑस्कर तर द्यास लागते ॲक्टिंगसाठी. खूपच जबरदस्त ॲक्टिंग करते माझी सासू, ॲक्टर बनवू शकलीस ती, पण मस्त ॲक्टिंग करते. मी नवी काम वाढून ठेवलं आता चंद्रिकाचं आणि आता नाही वाढून ठेवलं. आता चंद्रिकाले मन कर म्हणा कामं, आता आता कशी राहते पाहतो त्या घरात नाही. चल माय बी पाहतो मी बी अंदर जाऊन यायचे तमाशे, काय तमाशे करता येतं. चल मी जातो पाहतो. मजा येऊ राहिली पण चंद्रिकाची अशी हालत पण मजा येऊ राहिली. कशी तिनं माई हालत कशी केली होती, नि नुसती रडणं रडणं रडणंच होतं मा मागं. आता चंद्रिका रडत आहे, मी मजा घेत आहे. हं, मजा येऊ राहिली चंद्रिकाची. चल माय पाहतो यायचे का तमाशे. <laughs> मित्रांनो, आखरीपर्यंत माझ्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा खूप खूप धन्यवाद. आता व्हिडिओ पाहिला ना, आता व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा बा प्लीज. व्हिडिओ पाहता बा पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत, करून द्या ना बा तेवढं चॅनलला सबस्क्राईब. पहा आता अं, उद्या काय होते चंद्रिकाची हालत तर. चला मी पाहतो आता त्याचे तमाशे. चला भेटू मग उद्या.